नमस्कार महाराष्ट्र. श्री संत बुवाजी बुवा महाराज पायी दिंडी सोहळ्याचे प्रस्थान. प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र आरणगाव ते श्री क्षेत्र पंढरपूर या श्री संत बुवाजी बुवा महाराज पायी दिंडी सोहळ्याचे प्रस्थान आज सकाळी आरणगाव मेहराबाद येथून झाले. पालखी सोहळा चैत्र एकादशीला पंढरपूरला पोहोचणार आहे. श्री संत बुवाजी बुवा महाराज समाधी देवस्थान व समस्त ग्रामस्थ आरणगाव तालुका नगर यांच्या वतीने गेल्या वीस वर्षांपासून हा सोहळा आयोजित केला जातो. जाणून घेऊयात याबद्दलची अधिक माहिती.
च्या गावामध्ये संत बुवाजी महाराज यांचं जे वास्तव्य आहे ते शिवाजी महाराज पुरातन काळापासून आहे आणि तिथपासून हा उत्सव चालू आहे आषाढीचा. आणि त्या आषाढीच्या उत्सवाला आम्हाला इथला कार्यक्रम सोडून जाता येत नाही, म्हणून आम्ही ही चैत्रवारी काढली आहे.
रूप पाहता सुख झाले हो साजनी.
मी दिंडी मुक्कामी ज्या ते पहाटे चारला निघतो आणि वाटाने पहाटे चारला निघल्यामुळं उन्हाचं ताण कमी होतं. ते प परत तिथं गेल्याच्यानंतर स्नान जेवण करून दिंडी साडेतीन पावणे चारला काढतो परत संध्याकाळच्या मुक्कामी.
परत रात्रीचा मुक्काम.
परत रात्रीचा मुक्काम.
संपूर्ण महाराष्ट्रामधून आषाढी वारी पंढरपूरची साजरी केली जाते. सर्व लाखो भाविक त्यावेळेला जात असतात, परंतु आरणगावमधून मात्र आषाढीचा उत्सव खूप मोठा असतो आणि प्रति पंढरपूर म्हणून आरणगावला या ठिकाणी संत बुवाजीबुवांच्या संजीवन समाधीला समजलं जातं आणि पांडुरंग उपास सोडायला बारशीच्या दिवशी या इथे येतात. म्हणून हे सर्व ग्रामस्थ पंचकृषी या आषाढी वारीच्या वेळेला गावातच असतात. परंतु वारी चुकली नाही पाहिजे, वारी झाली पाहिजे. वारकरी संप्रदायामध्ये वारीचं महत्त्व असतं, म्हणून या चैत्र वारीमध्ये मागच्या वीस वर्षापासून ही अखंड अव्याहतपणे ही वारी चालू असते आणि संपूर्ण गावातील पंचकृषीतील लोक एकत्र येऊन सर्व एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात. जो आनंद आषाढीला मिळाला ना चैत्रामध्ये घ्यायचा असतो, परंतु हे ऊन आणि ह्या उन्हातान्हात कसं जायचं असा प्रकार असतो. पहाटे लवकर निघायचं, थांबायचं, संध्याकाळी उशीर निघायचं आणि थांबायचं. सगळ्याच्या सहकार्याने हा आनंद या सर्व भाविकांना लुटायला मिळतो आणि जो वर्षभराचा आनंद किंवा चैतन्य निर्माण होतं हे फक्त जे जातात त्यांना माहिती असतं, आमच्यासारखे फक्त वाटायला असतात. सगळ्यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा करतो. रामकृष्ण हरी.